आपला हा जो काही आले प्लॉट आहे, सदरील आले प्लॉटवर या ठिकाणी तुम्ही बघू शकता, या ठिकाणी करपा आणि फेरसची डिफिशियन्सी या ठिकाणी बरीचशीच आपल्याला जाणवते. त्याच्यामुळं पाणी जे आहे ते पिवळी या ठिकाणी शक्यतो व्हायला लागलेली आहेत. परंतु आपण काल दोन दिवसापूर्वी या ठिकाणी फेरस जे आहे त्याचं आळवणी आणि दुसरं जे काय आपल्याला त्याच्याबरोबर बाकीचे जे घटक काय दिले होते त्याची सगळ्याची आळवणी आपण इथं करून घेतलेली आहे. हळूहळू आता ही जी ही बघा, ही फेरसची डिफिशियन्सी अशी आपल्याला आपण बघू शकतो, ही अशी फेरसची डिफिशियन्सी या ठिकाणी आपल्याला जाणवते पूर्ण प्लॉटवर. पाऊस भरपूर झाला होता, त्याचबरोबर तरी एवढं होऊन सुद्धा आपला प्लॉट इथं कुठेही अजून तर अजूनसुद्धा कुठेही लागलेला नाही आहे. आता आळवणी तर आपण घातलेली आहे ह्याला फेरसची. आता इकडे हे बघा, ह्या सगळ्यात जास्त जे आहे फेरसची कमतरता इथं जिथं पाणी भरपूर वेळ साचून राहिलेलं आहे बघा इथं ह्या ठिकाणी काय झाले तर बऱ्यापैकी हे बघा, हे हे जे पानं आहेत हे अशी झालेली आहेत, हे अशी पानं झालेली आहेत. त्यामुळे ही फेरसची डिफिशियन्सी आपल्याला या ठिकाणी बरीचशी जाणवते. हे बघा, इथं पाणी काय झालं तरी आम्ही बाहेर काढलं होतं, पण थोडंसं का बघा अजून इथं चिखलच आहे. आपण जर इथं बघितलं असा हा चिखल आहे पूर्णपणे अजूनसुद्धा. आता तरी दोन ते चार दिवस झालं इथं पाऊस म्हणजे नाही पडलेला, थोडाफार एका दुसरा डोंगराच्या या ठिकाणी कडेला असल्यामुळं थोडंसं पाऊस एक पाच दहा मिनटं पडतोय, पण इतका काय नाही आलेला आज तर दिवसभर नाही बऱ्यापैकी. परंतु ही जी आपल्याला हा जो कडा करपा म्हणतो आपण त्याला, हा पण आहे आणि स्पॉट हे बघा, ह्याच्यासाठी पण आता आपण फवारणी आणलेली आहे. तर ही फवारणी आता आळवणी करून झालेली आहे खालून. जरा दोन तीन दिवस का थांबलोय आपण, तर खालून मुळातून सुद्धा त्या ठिकाणी ताकद थोडी झाली पाहिजे. जरा ही फेरची डिफिशियन्सी जरा जेव जेवढी कमी होईल, जेवढी आपला प्लॉट हिरवा होईल तेवढं बरं आहे. आणि त्याच्यानंतर मात्र आपण इथं या प्लॉटला खूप म्हणजे खूप फेरची ही जाणवते कमतरता. पाणी पाऊस जितका जास्त पडतोय तेवढा जास्त पाऊस पडल्यामुळं जमिनीतलं सगळंच्या सगळं जे काही घटक आहेत त्यातल्या त्यात फेरस हा घटक थोड्याफार कमी प्रमाणात आहे. तो तो काय होतोय निघून जातोय बघा. हे स्पॉट या ठिकाणी आहे. ॲमिस्टार टॉप मी या ठिकाणी याच्यावर फवारणार आहे. ॲमिस्टार टॉपनं या ठिकाणी बऱ्यापैकी मागच्या वर्षीसुद्धा असंच झालं होतं ह्याच दिवसात. हा बघा आता परत पाऊस यायला लागला बारीक बारीक, असा प्रॉब्लेम हा होतोय बराचसाच. त्याच्यामुळे आम्ही आता ह्याच्यावरती ॲमिस्टार टॉपची एक फवारणी आत्ता लगेच घेणार आहे, शक्यतो उद्याच. पाऊस उघड उघडतोय संध्याकाळच्या वेळेला, दुपारी तीन वाजता पडतोय. सकाळ सकाळच्या आम्ही या ठिकाणी काय करणार आहे तर फवारणी घेणार आहे. प्लॉटमध्ये पिवळेपणा भरपूर दाखवला जातोय, म्हणजे हा दिसतोय हा कडा करपा किंवा हा या ठिकाणी स्पॉट जे आहेत ते पिवळे बरोबर बरेचसे झालेले आहेत, इन्फेक्शन भरपूर आहे. परंतु ह्याची जमिनीची बाब अशी आहे, पाणी साचून राहिलं होतं खालच्या बाजूला आणि इकडच्या बाजूला जे आहे ते आपल्याला प्लॉट जरा चांगला दिसतोय, परंतु तरीसुद्धा काही काही जे डोंगे आहेत बघा, आता हा पूर्णपणे पिवळा दाखवतोय आपल्याला. हे फेरस तर आपण ह्याची आळवणी घातली, अजून एकदा जर अजून नाही समजा दोन तीन दिवसात अजून सुद्धा हिरवा होत नाही, अशा वेळेला अजून आपण अजून एकदा परत ड्रिंचिंग करणार आहे फेरसच. या ठिकाणी एड्डाचं जे फेरस आहे आपण ते या ठिकाणी आपण आळवणी काल घातलेली आहे, जेणेकरून शक्य होईल. बघा हे अशा पद्धतीनं बऱ्या बऱ्याचशाच प्लॉ प्लॉटवर आलेलं आहे, म्हणजे बऱ्याच लोकांच्या प्लॉटवर हाच प्रॉब्लेम आहे. वातावरण उष्ण थंड उष्ण थंड असं असल्यामुळे सुद्धा हे काय होणं झाले, लवकर कवर होत नाही. जरी नाही कवर झालं तरी आपले प्रयत्न आपण सोडले नाही पाहिजे, कारण की एवढं बरेचसेच आम्ही आता बघतोय काय बऱ्याचशाच लोकांचे जे प्लॉट आहेत हे या ठिकाणी लागले स्पॉट आहेत. आपण सगळीकडे बऱ्यापैकी बघू फिरून बघितलं तर या ठिकाणी हे बघा, काल जे आहे आपण ते हे जे न्यूट्रीमॅक्सचं आहे हे या ठिकाणी फेरस काल सिक्स पर्सेंटवालं सोडलं होतं आळवणीमध्ये. त्याच्यानंतर परत हे टॉपगन, त्याच्यानंतर परत एक टॉपगनमध्ये कॉपर ऑक्सिक्लोराईड हे तीनशे मिली आपण पाणी केलं, तीनशे लिटर पाणी केलं होतं. आणि त्याच्यानंतर हे फिप्रोनिल या ठिकाणी आपण हे हे केलं होतं, त्याच्यामध्ये मिक्स करून हे केलं होतं. म्हणजे इथं कॉपर ऑक्सिक्लोराईड टॉपगनचा फिमा, त्यात फिप्रोनिल होतं. आणि या ठिकाणी हे जे एड्डाचं फेरस जो आहे तो या ठिकाणी आपण सिक्स पर्सेंटचा आहे जो तो काय केला होता या ठिकाणी सोडा. साधारण इथं लिहिले बघा, दुकानदाराने लिहिलं तीनशे तीस ग्रॅम दोनशे लिटरला असं या ठिकाणी हां टोटल तीनशे लिटर पाणी केलं होतं. हे या ठिकाणी आम्ही काय केले तर आळवणी काल ह्या सगळ्याचे आम्ही करून घातलेले, त्यामुळं शक्यतो आता लगेच काल घातल्यानंतर लगेच आज ताबडतोब हिरवागार प्लॉट दिसेल असं होणार नाही, कारण की बघा आपण बऱ्यापैकी सहज आता हा व्हिडिओ जर बघितला तर या ठिकाणी लगेच पण परंतु तरीसुद्धा जरी एक चोवीस तास म्हणा किंवा एक तीस तास झालेले आहेत तरीसुद्धा ग्रीनरी जी आहे ती थोडीशी जी पानामध्ये यायला लागली, लगेच येणार नाही शक्यतो, कारण की हा जर प्लॉट काल बघितला असता तर तो पूर्णपणे म्हणजे पिवळा पिवळा दिसत होता सगळा, असं वाटत होतं की सगळा लागलाय का काय कळेना झाले असं शक्यतो आपल्याला वाटत होती, परंतु तसं काय नाही या ठिकाणी. हे काय आम्ही अजून हे जोडलेलं सुद्धा नाही, म्हणजे का जोडलं नाही तर हा फोडला आणि त्याच्यापासून जो पाऊस चालू झाला ते तुम्ही बघता आता एक आठवडाभर पाऊसच पाऊस पडलाय असं झालेलं आहे. त्याच्या बाजूला आमचं जरा आलं जे आहे ते उगवलेलं नाही. इथं.